नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. पुढील चोवीस तास महत्वाचे. राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता. नऊ जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. गेल्या काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली असली तरी पुढील चोवीस तासात राज्याच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पूर्व आणि विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे, ज्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर आणि नांदेड तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या नऊ जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस कोसळण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी. बीड, परभणी आणि हिंगोलीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस तर जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका पाऊस होऊ शकतो. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून येथे वादळी वाऱ्यासह मध्यम पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ येथे धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच पश्चिम विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मुंबई शहर आणि उपनगरात ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाची शक्यता आहे. कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. या बदलत्या हवामानामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी आणि पावसाच्या आवश्यकतेनुसार घराबाहेर पडावे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.